नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या gaonvala techei Marathi YouTube चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत की तुम्ही घर बसल्या आपल्या मोबाईल किंवा कम्प्युटरच्या सहाय्याने caste certificate, ज्यालाच आपण जातीचा प्रमाणपत्र म्हणतो, ते कशारित्या अर्ज करू शकता, ते बी कोणत्याही ऑनलाईन सेवा केंद्र किंवा कम्प्युटर सेंटरला न जाता घर बसल्या. ठीक आहे मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोणते किमान पाच डॉक्युमेंट लागणार आहेत, म्हणजे कमीत कमी जे पाच डॉक्युमेंट लागणार आहेत ते सांगणार आहे आणि तुम्हाला अप्लाय कसं करायचं याची कंप्लीट प्रोसेस दाखवणार. तर कुठलाही उशीर न करता चला आपण सुरू करूया. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल आणि आज आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहायला मिळते. तर चला मग सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वात अगोदर आपण पाहून घेऊया की तुम्हाला किमान पाच जे डॉक्युमेंट सांगितलेले आहेत ते कोणकोणते लागणार आहे. कमीत कमी एवढे डॉक्युमेंट तर तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे मित्रांनो. तर सर्वात अगोदर आहे ओळखीचा पुरावा. ओळखीच्या पुराव्यामध्ये तुम्ही PAN card, Aadhaar card, passport, driving licence किंवा मनरेगा कार्ड किंवा अजून कोणते जे सरकारी I D असतील, जसं की वोटर I D किंवा आधार कार्ड, ते तुम्ही इथं लावू शकता. त्यानंतर पत्त्याचा पुरावा लागेल, त्यामध्ये तुम्हाला आधार कार्ड, मतदान कार्ड, ओळखपत्र किंवा पासपोर्ट किंवा तुमचा लाईट बिल, रेशन कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन्स हे सुद्धा तुम्ही लावू शकता. त्यानंतर तुमचा वयाचा पुरावा म्हणजे तुमचा जन्मतारखेचा पुरावा, त्यानंतर तुमचा जन्म दाखला असेल किंवा शाळा सोडल्याचा दाखला. ठीक आहे मित्रांनो, हे तुम्हाला लागणार आहे. आता ती तिसरा आणि चौथा चौथा आहे जातीचा पुरावा. जातीच्या पुराव्यामध्ये तुम्हाला तुमच्या पूर्वजांचे जात प्रमाणपत्र असतील, कोणाचे, आजोबाचे, वडिलांचे, पंजोबाचे किंवा गाव, शाळा ह्यांचे काही पुरावे असतील, जसे टी सी असेल, निर्गम असेल किंवा महसूल नोंदी असतील, जसे की कासरा पाणी किंवा कोतवाल नोंदणी हे असतील, तर यापैकी एक पुरावा. आणि प्रतिज्ञापत्र, तुम्हाला एक प्रतिज्ञापत्र द्यावं लागेल, शपथपत्र, ज्याबद्दल ज्यामध्ये तुम्ही उल्लेख केलेला असेल तुमचं नाव, तुम्ही राहत असलेला ठिकाण आणि तुमच्या जातीचा तुम्ही शपथपत्र लिहून देता. ठीक आहे मित्र, एवढे डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहेत. हे किमान किमान तुम्हाला पाच डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहेत. आता जर तुमच्या जवळ जास्तीचे डॉक्युमेंट असतील तर तुम्ही अपलोड करा, ते सुद्धा चांगलं बेनिफिट देईल, लवकरात लवकर तुमचा अपलोड होऊन जाईल. पण किमान हे पाच डॉक्युमेंट तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. तर चला मग आता कुठलाही उशीर न करता आपण व्हिडिओकडे वळूया आणि पाहूया की कशारीत्या आपण अर्ज करू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला caste certificate काढण्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला या वेबसाईटवर यायचं आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. Aaple Sarkar dot online dot G O V dot in या वेबसाईटवर यायचं आहे. हे आपले सरकारचं ऑफिशियल वेबसाईट आहे, याच्यावरूनच सर्व कागदपत्रे निघतात. ठीक आहे मित्रांनो, तर या वेबसाईटवर यायचं आहे. याच्यावरून जर अगोदर रजिस्टर केलेलं असेल तर युजर नेम पासवर्ड टाकून तुम्ही लॉग इन करू शकता. पण तुम्ही जर पहिल्यांदा आला असेल तर इथं न्यू युजर रजिस्टर here या नावाचं बटन आहे, याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक करून तुम्हाला तुमची नवीन I D बनवून द्यायची आहे. नवीन I D बनवताना तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे मित्रांनो, इथं न्यू युजर रजिस्टर या बटनावर क्लिक केल्यावर तुमच्यासमोर दोन ऑप्शन दिसतील. त्याच्यातला पहिला ऑप्शन निवडायचा आहे. पहिला ऑप्शन निवडल्यावर इथे तुम्हाला खाली डिस्ट्रिक्ट दिसेल, त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे आणि एक तुमचा दहा अंकी मोबाईल नंबर टाकायचा आहे. लक्षात घ्या मित्रांनो, एक इथं एका मोबाईल नंबरने एकच I D log in होते, त्यामुळे इथं तोच मोबाईल नंबर टाकायचा जो याच्या अगोदर या वेबसाईटवर रजिस्टर नसेल. त्यानंतर तुम्हाला सेंड ओ टी पी या बटनावर क्लिक करायचं. सेंड ओ टी पी या बटनावर क्लिक केल्यावर तुमची टाकलेल्या मोबाईल नंबरवर एक सहा अंकी ओ टी पी येईल. तो ओ टी पी तुम्हाला ओ टी पी बॉक्समध्ये टाकायचा आहे. तो ओ टी पी बॉक्समध्ये टाकल्यावर इथं तुम्हाला युजर नेम ऑप्शन आहे. इथं तुम्हाला एक युजर नेम तयार करून घ्यायचा आहे, म्हणजे टाकायचा आहे जो तुम्हाला आठवण असेल. शक्यतो मोबाईल नंबर टाका, तो युनिक असतो आणि आठवण सुद्धा असतो. त्यानंतर चेक युजर नेम अवेलेबिलिटी याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यावर तुमच्यासमोर असा प्रकारचा मेसेज यायला पाहिजे, you can use this user name असा मेसेज यायला पाहिजे. आल्यावर त्याला ओके करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर काय अजून ऑप्शन येतील. इथे तुम्हाला सर्वात अगोदर एक पासवर्ड तयार करून घ्यायचा जे तुम्हाला आठवण असेल. पासवर्ड क कशा प्रकारचा टाकायचा तर इथं वर एक्झाम्पलमध्ये citizen at the rate one two three दाखवले आहे. अशा प्रकारे तुम्हाला पासवर्ड तयार करून घ्यायचा जे तुम्हाला आठवण असेल. त्यानंतर तोच पासवर्ड कन्फर्म पासवर्ड याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला टाकून घ्यायचा. दोन्ही जागी पासवर्ड टाकल्यावर खाली फुल नेम इन इंग्लिश असेल, या जागी तुमच्या मार्कशीटवर ज्या प्रकारे इंग्लिशमध्ये नाव आहे, स्पेलिंग्स आहे, ते तुम्हाला इथं टाकून घ्यायचं आहे. तुमचं नाव, तुमच्या वडिलाचं नाव, आडनाव जसं असेल तसंच. अगोदर जर आडनाव असेल तर मग आडनाव, तुमचं नाव, वडिलाचं नाव ज्या प्रकारे असेल त्या प्रकारे तुम्हाला इथे टाकून घ्यायचा. त्याच्यानंतर इथं साईडला फुल नेम इन मराठी आहे, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं. याच्यावर क्लिक केल्यावर तुमचं नाव ऑटोमॅटिकली मराठीत येऊन जाईल मित्रांनो. ठीक आहे. इथे मराठीत आल्यावर तुम्हाला आता अजून बाजूला डेट ऑफ बर्थ नावाचा ऑप्शन दिसतो, याच्यावर क्लिक करायचा आहे. तुमच्यासमोर कॅलेंडर उघडेल. इथे तुम्हाला वर्षवर क्लिक करायचं आहे. जो पण तुमचा इयर असेल ते तुम्हाला इथं निवडून घ्यायचा आहे. तुमचा जो पण जन्मवर्ष असेल त्याच्यात तो निवडल्यावर तुम्हाला महिना दिसत आहे, तो महिन्याच्या याच्यावर सुद्धा तुम्हाला क्लिक करून तुमचा महिना निवडायचा आणि तुम्हाला तारीख निवडून घ्यायची आहे. त्यानंतर तुमचा वय ऑटोमॅटिकली येऊन जाईल एज या बॉक्समध्ये, तुम्हाला काही टाकायची गरज नाही. आता मित्रांनो इथं जर समजा तुमचं नाव मराठीत व्यवस्थितरित्या आला नसेल, इंग्लिशमध्ये बरोबर टाकलात पण मराठीत बरोबर आलं नसेल, स्पेलिंग चूक झाली असेल मराठीतली किंवा काही बदल झाला तर तुम्ही कंट्रोल प्लस वाय दाबून एक मराठी कीबोर्ड ओपन होतो, त्याच्या सहाय्याने तुम्ही तुमचं नाव बदल करू शकता. जर मोबाईलने भरत असाल तर मोबाईलचा कम्प्यु कीबोर्ड मराठीत करा आणि एडिट करू शकता जर मराठीत काही प्रॉब्लेम असेल तर. त्यानंतर तुम्हाला ते खाली आल्यावर I accept या नावाच्या चेकबॉक्सवर क्लिक करायचं, तो निळा व्हायला पाहिजे आणि रजिस्टर या बटनावर क्लिक करायचं. एकदा रजिस्टर केल्यावर तुम्हाला असा मेसेज येईल जिथं thank you thanks you are successfully registered असा येईल आणि ते तुम्हाला युजर नेम सांगेल जे तुम्ही टाकलेलं आहे आणि तुमचा जिल्हा, याच्यावर तुम्हाला ओके करायचं. आता तुम्हाला पुन्हा या पेजवर यायचं आहे. या पेजवर आल्यावर तुम्हाला आता तुम्ही ऑलरेडी रजिस्टर केलेला आहात, ती युजर नेम तुम्हाला इथं टाकायचा आहे पहिल्या बॉक्समध्ये. ठीक आहे मित्रांनो, इथे युजर नेम तुम्हाला टाकायचा आहे जिथं एक चिन्ह दिसत आहे मुलाचं किंवा मुलीचं समजा. त्यानंतर तुम्हाला एक चाबी दिसत आहे, या जागी तुम्हाला पासवर्ड टाकायचा आहे. इथं पासवर्ड टाकल्यावर तुम्हाला खाली काही कॅप्चर कोड दिसत आहे, म्हणजे इंग्लिशमधले काही शब्द दिसत आहेत, ते शब्द जशाच तसे तुम्हाला खालच्या बॉक्समध्ये टाकायचे आहेत. खालच्या बॉक्समध्ये टाकल्यावर तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे. ठीक आहे मित्रांनो, ते तुम्ही कॅप्चर कोड फिलअप करून घ्या. त्यानंतर तुमचा जिल्हा जो पण असेल ते तुम्ही निवडायचं रजिस्टर करते वेळेस. त्यानंतर लॉग इन या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं. लॉग इन या बटनावर क्लिक केल्यावर तुम्ही आता तुमच्या डॅशबोर्डमध्ये लॉग इन होणार, म्हणजे तुमच्या आय डीमध्ये लॉग इन होणार. इथं आय डीमध्ये लॉग इन झाल्यावर तुम्हाला डाव्या साईडला एक रेव्हेन्यू डिपार्टमेंट म्हणून ऑप्शन भेटेल. जर तुमची वेबसाईट मराठीत ओपन झाली तर महसूल विभाग नावाचा ऑप्शन भेटेल. आता इंग्लिशमध्ये आहे म्हणून मी रेव्हेन्यू डिपार्टमेंट शोधत आहे, तुम्ही मराठीत महसूल. आता सर्च डिपार्टमेंटमध्ये रेव्हेन्यू सर्व्हिस मराठीत महसूल सेवा शोधायचं आणि इथे वेगवेगळे ऑप्शन दिसतील. याच्यापैकी तुम्हाला caste certificate शोधायचा आहे आणि प्रोसीड या बटनावर तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. तुम्ही इतरसुद्धा डॉक्युमेंट काढू शकता जे अवेलेबल आहे त्याच्यावर. ठीक आहे मित्रांनो, आता आपण caste certificate काढतो त्यासाठी त्याच्यावर येऊ. आता असा डॅशबोर्ड येईल. आता इथं पुन्हा तुम्हाला काय करायचं आहे, सर्व्हिस लिस्ट नावाचे एक ऑप्शन दिसेल, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता इथं पुन्हा तुम्हाला काय करायचं आहे, caste certificate शोधायचा आहे मित्रांनो. जो caste certificate ऑप्शन असतो तो तुम्हाला इथं शोधायचा, अशा प्रकारे शोधायचा आणि याच्यावर तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे caste certificate काढण्यासाठी. आणि आता इथं तुम्हाला डॉक्युमेंट सांगितले गेले आहेत जे तुम्हाला लागणार आहेत, जे की मी अगोदरसुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगला सांगितलेलं आहे किती डॉक्युमेंट लागतील. जास्तीत जास्त जेवढे होतील तेवढे ठेवा मित्रांनो. मी तुम्हाला मिनिमम डॉक्युमेंट सांगितले आहेत की एवढे तरी किमान असायला हवेत, पण तुमच्याजवळ जेवढे जास्त असेल तेवढे तुम्ही त्या डॉक्युमेंट याच्यामध्ये पाहून घ्या आणि जमा करा किंवा रेडी ठेवा. आता इथे तुम्हाला caste certificate कोणामार्फत दिला जाईल आणि त्या टाईम लिमिट सांगितलेली आहे की जास्तीत जास्त टाईम लिमिट आहे मित्रांनो, एवढं टाईम लागत नाही, पाच ते सात दिवसात तुम्हाला भेटून जाते. त्यानंतर कंटिन्यू या बटनावर क्लिक करायचा. आता इथे caste certificate याच्यावर क्लिक करायचं आणि इथून तुम्हाला caste certificate निवडायचा आहे तुमचा जो पण कॅटेगरीज. आता इथे एक गोष्ट लक्षात द्या मित्रांनो, ते लास्टचे तीन option central government S C, central government S T, central government O B C आहे, म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंट कास्ट का सुद्धा तुम्ही इथून काढू शकता. पण आता आपल्या स्टेट काढायचा म्हणून मी स्टेटचा ऑप्शन निवडत आहे, जे की वर आहे कास्ट व्ही जी एन P certificate. जे पण स्टेट प कास्टपासून सुरू होतो ते स्टेटसाठी होतो आणि सेंट्रल असेल ते सेंट्रलपासून सुरू होतो, म्हणजे केंद्र शासनात. ठीक आहे. आता हे झाल्यावर तुमचं नाव ऑटोमॅटिकली येईल. आता इथे तुम्हाला सर्वात अगोदर तुमचा टायटल निवडायचा, जो पण असेल मिस्टर, कुमार, श्री, कुमारी, ॲडव्होकेट जे असेल ते निवडायचा. त्यानंतर फादरचं सुद्धा तुम्हाला टायटल निवडायचा, मिस्टर, श्री जे असेल ते तुम्ही निवडू शकता. ठीक आहे मित्रांनो, ते निवडल्यावर तुम्हाला काय करायचं आहे, फादर तुमचा तर इथं ऑलरेडी जो अर्जदार आहे त्याचं नाव ऑलरेडी येऊन जाईल. आता अर्जदाराच्या वडिलाचं नाव इथे तुम्हाला इंग्लिशमध्ये टाकायचं. इथं जसे मी आता टाकत आहे अशा रीती तुम्ही इंग्लिशमध्ये टाकून घ्यायचा, मराठीत ऑटोमॅटिकली येईल. आणि जर मराठीत बदल असेल तर मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं आहे कसं चेंज करायचं. आता इथे तुम्हाला खाली तुमचा व्यवसाय निवडायचा आहे, जो पण तुमचा प्रोफेशन असेल, तुम्ही वर्कर आहात, फार्मर आहात, इंजिनियर आहात, डॉक्टर आहात, ॲडव्होकेट जे असेल ते तुम्ही ऑक्युपेशनमध्ये निवडायचा आहे. ठीक आहे मित्रांनो, मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यावर आता तुम्हाला खाली स्क्रोल करायचा आहे. आता इथं ॲड्रेसमध्ये जो अर्जदार आहे त्याचा तुम्हाला इथं ॲड्रेस टाकायचा मित्रांनो. लक्षात घ्या, अर्जदाराचा ॲड्रेस टाकायचा आहे. मग इथं तुम्हाला जिल्हा, तालुका, गाव निवडून तुम्हाला तुमचा पिनकोड टाकायचा आहे. काही वेळेस असं होतं मित्रांनो, अर्जदार हा अठरा वर्षापेक्षा जास्त असतो आणि लाभार्थी हा अठरा पे वर्षापेक्षा लहान असतो. जसे की वडील आपल्या मुलासाठी काढू इच्छित असतात, त्यावेळेस वडील हे अर्जदार असतात आणि मुलगा जर अठरा वर्षाखाली असेल तर तो बेनिफिशियरी असतो. तर त्या आता ते पॉईंट कुठे होतो तो इथे सांगतो, relation of beneficiary with applicant. आता इथं मित्रांनो समजा तुमचा मुलगा अठरा वर्षापेक्षा कमी असेल तर इथं तुम्ही अर्जदार म्हणून वडील आहात आणि बेनिफिशियरी तुमचा मुलगा असेल तर तिथं सन, सिस्टर, वाईफ जे पण असेल ते तुम्ही अर्जदार म्हणजे बेनिफिशियरी ज्यांच्यासाठी काढ ते निवडा. आणि जर तुम्ही स्वतःच अर्जदार असाल आणि तुमच्या स्वतःसाठीच हवं असेल तर तुम्ही सेल्फ हा ऑप्शन निवडायचा. ठीक आहे मित्रांनो, हे तुम्ही लक्षात घ्या, हे तुम्हाला इथं निवडायचा. जर वडील अर्जदार असतील तर आपल्या मुलासाठी किंवा मुलीसाठी असं सन किंवा डॉटर निवडू शकता. आपल्या केसमध्ये वडील अर्जदार आहेत आणि मुलगी मायनर आहे, त्यासाठी ती बेनिफिशियरी डॉटर आहे. आणि आता इथं खाली बेनिफिशियरी डिटेलमध्ये जे पण टायटल असेल ते तुम्हाला इथं कुमार कुमारी निवडून घ्यायचं आहे. त्याचं पूर्ण नाव टाकायचं आहे इंग्लिशमध्ये, तो नाव पुन्हा मराठीत येईल. आणि इथंसुद्धा करेक्शन असेल तर मी सांगितलेलं आहे कंट्रोल प्लस वाय दाबून तुम्हाला चेंज करायचा. डेट ऑफ बर्थ निवडायचा आहे, मोबाईल नंबर टाकायचा टाका, नाहीतर सोडून टाका. आता इथं खाली मित्रांनो परमनंट ॲड्रेस, वरील ॲड्रेस सेम आहे का नाही हे विचारलेलं असेल तर येस करा, नाहीतर नो करून जो पण दुसरा असेल ते टाका. आता इथं तुम्हाला इथं कास्ट कॅटेगरी निवडायची आहे. इथं सर्वात अगोदर तुम्हाला बेनिफिशियल म्हणजे जे लाभार्थी आहे त्याचं कास्ट निवडायचा. जो पण कास्ट असेल तुम्ही या लिस्टमधून पाहून घ्या मित्रांनो. जर तुमच्या जो कोणाचा ऑलरेडी कास्ट असेल तर ते तुम्ही एकदा पाहून व्यवस्थित नंबर सहित निवडून घ्या. त्यानंतर तुम्हाला धर्म निवडायचा आहे आणि बाकीची काही गोष्ट इम्पॉर्टंट नाही आहेत, जे लाल डॅशने क्लिक केलेले आहे तेवढंच भरणं महत्त्वाचं आहे, ते तुम्हाला भरून घ्यायचं. आता इथं आल्यावर तुम्हाला खाली बघा मित्रांनो काही बेनिफिशियरीच्या अदर डिटेल्स विचारलेले आहेत, ते तुम्हाला टाकू इच्छा असेल टाका, नाहीतर नाही. आता इथं तुम्हाला काही विचारलेलं आहे attachment to be the attach. आता इथं काही माहिती विचारलेली आहे जे की तुमच्या कास्ट, तुमच्या जो जे पुरावे आहे त्या संदर्भात, हे तुम्ही व्यवस्थितरित्या वाचून घ्यायचं आणि येस नोमध्ये सांगायचं. येस केला तर तुमचा जो कोणता पुरावा आहे तो खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक लाईन येईल, तिथे तुम्हाला ते टाकून घ्यायचं. नो असेल तुमच्या जो ते डॉक्युमेंट नसेल तर नो करून घ्यायचा. लक्षात घ्या, इथं प्रत्येक डॉक्युमेंट व्यवस्थितरित्या वाचा. मी ऑलरेडी तुम्हाला किती डॉक्युमेंट लागणार आहे कमीत कमी ते ऑलरेडी सांगितले आहे. जसं ते एक्झाम्पलमध्ये primary school admission register of the applicant म्हणजे अर्जदाराचा स्वतःचा निर्गम उतारा किंवा प्राथमिक शाळेचा जो उतारा आहे तो आहे का नाही, असे येस केला असेल तर मग तुम्हाला इथे डिस्क्रिप्शनमध्ये द्यायचा आहे, नसेल तर नो करायचा. अशा प्रकारे तुम्हाला इथं सर्व येस नो करायचा आणि डिस्क्रिप्शनमध्ये त्याची माहिती द्यायची की कोणता पुरावा तुमच्याजवळ आहे. सिम्पल आहे, तुम्ही वाचून घेतला तर तुमच्या लक्षात येईल. आता मी खूप प्रत्येक पॉईंट एक्सप्लेन करत बसत नाही कारण व्हिडिओ खूप लाँग होईल जर मी प्रत्येक पॉईंट एक्सप्लेन करत बसेल तर. पण हे तुम्हाला मी ऑलरेडी जेवढे डॉक्युमेंट सांगितले आहेत तेवढ्यामधून ह्याच्यात तुमच्याजवळ जे असतील ते तुम्ही येस करायचं, बाकीचा नो करायचं. जसं मी इथं काही टाकत आहे, primary school leaving certificate of the applicant of or his father, म्हणजे जो बेनिफिशियरी आहे त्याच्या वडिलाचा प्रायमरी स्कूलचा दाखला आहे का? आहे माझ्याजवळ, येस केला. आणि काय होतं टी सी, तर मी ते लिहिले. आता इथं ॲडिशनल इन्फॉर्मेशनमध्ये तुमच्या जातीचे जे इतर पाच गावात कोणी राहत आहात ते टाकायचं, टाका. तुम्हाला माहीत असतील तुमच्या आसपासच्या गावात तुमच्या जातीचे कोण राहत आहेत त्या पाच गावाचे नावं टाका, कॉमा कॉमा देऊन प्रत्येक गावाचं नाव, असे पाच गावाचे नाव तुम्हाला टाकायचं ते टाका. त्यानंतर तुमच्या देवाचं नाव, जे पण तुमचे कुलदैवत असतील ते तुम्ही इथं टाकू शकता, ते टाकून घ्यायचं. जिथं रेड डॅश आहे मित्रांनो ते भरणं कंपल्सरी. आता इथे वे evidence of the applicant original village, जर तुम्ही दुसऱ्या स्थायी झाला आहात तर तुमच्या मेन गावाचा पुरावा आहे तर येस करा, नाही तर नो करा. अशाच रीत्या तुम्हाला इतर अजून काय ऑप्शन आहेत, whether the father relative obtain the caste validity certificate or caste certificate ते विचारलेलं आहे, तर येस असेल तुमचे वडील ते घेतले ते हां करा, नाही तर ना. आता इथं तुम्हाला दोन ॲफिडेट आहेत मित्रांनो, ॲफिडेट नंबर फॉर्म दोन आणि ॲफिडेट नंबर फॉर्म तीन, याच्यावर तुम्हाला क्लिक करून काय करायचं, डाउनलोड करायचं. हे फॉर्म व्यवस्थितरित्या भरून घ्यायचा आहे, फॉर्म नंबर दोन, आणि याची प्रिंट करून याच्यावर एक नोटरी करून घ्यायची. कोणत्याही स्टॅम्प पेपरची आवश्यकता नाही, तुम्ही सिम्पली भरून घेऊन नोटरी करू शकता. फॉर्म नंबर तीन हे तुम्हाला जर तुमच्या परिवारात कोणाजवळ ऑलरेडी असेल तर ते caste certificate किंवा कास्ट व्हॅलिडिटी, तर त्यांची वंशावळ दाखवण्यासाठी फॉर्म नंबर तीन आहे. पण फॉर्म नंबर दोन हे भरणं सगळ्यांना कंपल्सरी आहे मित्रांनो. जर दोन्ही असतील तुमच्याजवळ तर दोन्ही भरा, नाहीतर फॉर्म नंबर दोनसुद्धा भरू शकता आणि येस ऑप्शनवर क्लिक करायचं. अशा रीत्या तुम्हाला सगळ्या गोष्टी येस करून घ्यायचे. जसं आता इथं लास्टला विचारलेलं आहे whether the VAT validity certificate is granted, तुमच्या परिवारात जर कोणाजवळ व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आहे का, असेल तर कोणाजवळ आहे आणि कधी दिलं गेलं आहे ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. असंच आता खाली अदर डिटेल्समध्ये तुम्हाला रिझन टाकायचं आहे की तुम्हाला caste certificate कोणत्या कारणासाठी हवं आहे ते तुम्हाला आता जसे इथे एज्युकेशन, आता do you need a affidavit, म्हणजे तुम्हाला ॲफिडेविटची आवश्यकता आहे तर असेल तर येस करा, नसेल तर नो करा आणि I accept या बटनावर क्लिक करा. जर ओ बी सी असेल तर मित्रांनो शंभर टक्के ॲफिडेविटला येस करा, कारण ओ बी सीला ॲफिडेविट लागतं. आता मी इथे सर्व माहिती भरून घेतलेली आहे बघा मित्रांनो. अशा रीत्यासुद्धा तुम्हाला सगळे येस नो करायचं आणि भरून घ्यायचं. जेवढे जास्त असतील तेवढे शक्यतो तुम्ही काय करा, येस करा आणि त्याची माहिती द्या, आणि नसतील तर मी जेवढे किमान सांगितलेले आहे तेवढ्यावर सुद्धा तुमचा काम भागून जाईल. आता सेव्ह या बटनावर तुम्हाला क्लिक करायचा. क्लिक केल्यावर आता तुमच्यासमोर असं एक तुम्हाला क्रमांक भेटेल, अर्ज क्रमांक, पावती क्रमांक, ते तुम्हाला ओके करून घ्यायचं. आता आपण आलेलो आहोत डॉक्युमेंट अपलोड या सेक्शनमध्ये. आता इथे सर्वात अगोदर तुम्हाला फोटो अपलोड करायचे आणि इथे जेवढे पण डॉक्युमेंट मी सांगितलेले होते अगोदर ते तुम्हाला इथे एक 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 अपलोड करायचा. आता इथं प्रूफ ऑफ आयडेंटिटीमध्ये किमान एक डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचा आहे. एक करा, पॅन कार्ड असो किंवा आधार कार्ड असो, तुम्ही इथं सिलेक्ट करून करा. इथं आधार कार्डचं ऑप्शन नाही तर सात नंबरच्या ऑप्शनवर तुम्ही क्लिक करून तो अपलोड करू शकता. त्यानंतर ॲड्रेसमध्ये राशन कार्ड कंपल्सरी करा मात्र मग, कारण मी तुम्हाला अगोदरसुद्धा सांगितलेलं आहे राशन कार्ड शंभर टक्के ठेवा. आणि इथे तुम्हाला फाईल हे जे पी जी किंवा पी डी एफ फॉर्मॅटमध्ये करायची आहे जे तुम्ही अपलोड करणार आहात आणि त्याची साईज पंच्याहत्तर के बी ते पाचशे के बी इतकीच असावी, याच्यापेक्षा जास्त नसावी किंवा कमीसुद्धा नसावी. आणि जे पण फॉर्मॅट असेल फाईलचा तो पी डी एफ किंवा जे पी जीमध्ये असायला हवा. आता इथं अदर डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला मी किमान जेवढे डॉक्युमेंट्स सांगितले तेवढे तर अपलोड करा, जास्त असतील तर मग तुम्ही ते जास्तसुद्धा करू शकता. आणि शेवटी तुम्हाला हा स्वयंघोषणापत्र डाउनलोड करायचा आहे, प्रिंट करायचा, भरून घ्यायचा आणि याच्यावर सही शिक्का द्यायचा आहे तुमचा आणि हे फॉर्मसुद्धा तुम्हाला स्कॅन करायचा आहे. लक्षात घ्या मित्रांनो, सेल्फ डिक्लेरेशनसुद्धा तुम्हाला स्कॅन करून घ्यायचा आहे. आणि वर तुम्हाला अदर डॉक्युमेंट वर इथे दोन ऑप्शन दिसतील, अदर वन, ऑर्डर टू, त्याच्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. नंतर अपलोड डॉक्युमेंट या बटनावर तुम्हाला सहजरित्या तुम्ही सर्व डॉक्युमेंट अपलोड करू शकता. अशारित्या तुम्ही सर्व डॉक्युमेंट अपलोड करायचे. किमान मी जेवढे सांगितले तेवढे तरी करा आणि जास्त असतील तर चांगलीच गोष्ट आहे, जेवढे जास्त अपलोड करू शकाल तेवढं तुमचं रिजेक्शन कमी होईल आणि लवकरात लवकर तुम्हाला काय भेटून जाईल, caste certificate भेटून जाईल. अशारित्या तुम्ही सगळे डॉक्युमेंट अपलोड करून घेऊ शकता. आता मी इथे माझे सर्व डॉक्युमेंट अपलोड करून घेतो. अशारित्या मी आता बघा सर्व डॉक्युमेंट अपलोड केलेले आहेत. तुम्हीसुद्धा इथं अशारित्या सर्व डॉक्युमेंट अपलोड करून घ्या. फोटो फोटो मित्रांनो शक्यतो जर लाईव्ह फोटो काढून टाकू शकत असाल तर लाईव्ह फोटो काढून टाका, नसेल तर पासपोर्ट फोटो टाका. लाईव्ह फोटो टाका जर तुम्हाला शक्य असेल तर अर्जदाराचा. ठीक आहे मित्रांनो, लाभार्थी जर मायनर असेल तर अर्जदाराचाच फोटो लावा, जे पण आता वडील ते असतील. आणि जर अर्जदार आणि लाभार्थी एकच असतील तर मग ते तुम्ही एकच व्यक्तीचे लावू शकता. आता मी इथे सर्व माझे डॉक्युमेंट अपलोड करून घेतो आहे, जसे पॅन कार्ड अपलोड केलेलं आहे असे मी आता पहा सर्व डॉक्युमेंट अपलोड केलेले आहे. तुम्ही सुद्धा असे सर्व डॉक्युमेंट अपलोड. आता इथं अपलोड डॉक्युमेंट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं, त्यानंतर स माझे सर्व डॉक्युमेंट अपलोड होतील, असेच तुमचे सुद्धा सर्व डॉक्युमेंट अपलोड होतील. हे प्रोसेस झाल्यावर आता तुम्हाला असा मेसेज येईल की your document is saved successfully, kindly make your payment. आता आपल्याला याला ओके करायचं आणि आता आपल्याला काय करायचं आहे, पेमेंट करायचे आहे. मित्रांनो पेमेंट करताना ह्याच्यावर ओके केला तर ऑटोमॅटिकली आता पेमेंट रिडायरेक्ट होईल. इथं तुमचा application number, service name, applicant सर्व माहिती येऊन जाईल. इथं कन्फर्म या बटनावर क्लिक करायचं आहे. कन्फर्म या बटनावर केल्यावर आता इथं तुम्हाला डिफरंट डिफरंट ऑप्शन दिसते पेमेंट करण्यासाठी, तुम्हाला कोणताही निवडायचा आणि प्रोसीड टू पेमेंट या बटनावर क्लिक करायचं. आता इथं सुद्धा तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन दिसतील, U P I, PhonePe, net banking, credit card, तुम्हाला जे सोयीस्कर असेल ते तुम्हाला करायचं आणि प्रोसीड टू पे करून तुम्हाला इथे पेमेंट करून घ्यायचे आहे. हे पेमेंट पूर्ण करून घ्यायचे आहे. पेमेंट पूर्ण केल्यावर तुमच्यासमोर एक पावती येईल मित्रांनो. ती पावती तुम्हाला काय करायची, प्रिंट करायची आहे, सेव्ह करून ठेवायची आहे. जे पण असेल ते तुम्ही तुमच्या कम्प्युटर मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवा आणि पुढील पाच ते सात दिवसात तुम्हाला कळून जाईल की तुमचा इथे यायचा आहे, तुम्हाला मेन आपल्या जिथून आपण ॲप्लिकेशन सुरू केलं होतं तिथे यायचं. अशा प्रकारे तुमच्यासमोर पावती येईल, ती तुम्हाला डाउनलोड करून ठेवायची आणि इथे तुम्हाला सर्व दाखवेल की तुमचा अप्रुव्हल झालेला आहे, रिजेक्ट झालेला आहे, रिजेक्ट झाला तर कोणत्या कारणासाठी झालेला आहे, काय कारण आहे. जर इतर डॉक्युमेंट मागितले असेल तर तुम्ही इतर डॉक्युमेंटसुद्धा अपलोड करू शकता. त्यासाठी तुम्हाला कोणता आज दुसरा फॉर्म भरायची गरज नाही, याच फॉर्ममध्ये तुम्ही नवीन डॉक्युमेंटसुद्धा अपलोड करू शकता आणि पुन्हा अप्लाय करू शकता.
अप्लाय म्हणजे तुम्ही डॉक्युमेंट अपलोड केला तर तो ऑटोमॅटिकली अप्लाय होऊन जाईल आणि तुम्हाला पुन्हा काही दिवसात कळून जाईल की तुमचा डॉ caste certificate अप्रूव्ह झालेला नाही. अप्रूव्हल झाला तर तुम्हाला तुमचा सर्टिफिकेट डाउनलोड करायचा ऑप्शन येईल. इथूनच तुम्ही तुमच्या डॅशबोर्डवरून तो सर्टिफिकेट डाउनलोड करू शकता आणि प्रिंट करून लॅमिनेशन करून त्याला वापरू शकता. त्यावर कोणत्याही सही शिक्क्याची आवश्यकता नाही. अशारित्या तुम्ही घर बसल्या कुठेही न जाता कोणत्याही सेवा केंद्राला किंवा ऑनलाईन सर्व्हिस सेंटरला घर बसल्या तुम्ही आपला caste certificate अर्ज करू शकता. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा मित्रांनो कॉमेंटमध्ये आणि तुमचा जिल्हा कोणता, कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही पाहत असाल ते सुद्धा कॉमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा इतर मित्रांसोबत ज्यांना caste certificate काढण्यासाठी गरज आहे अशा विद्यार्थ्यांसोबत किंवा मित्रांसोबत, त्यांनासुद्धा याचा फायदा होऊ द्या. तर पुन्हा एकदा भेटूया मित्रांनो अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, राम राम मंडळी.